नमस्कार मित्रांनो, तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण दोन कोंबड्या अंड्यावरती बसवल्या आहेत. तरी बघू शकता, अशा पद्धतीने यांनी पिल्ले काढले आहेत. तर आपण दोन्ही कोंबड्या बसवल्या होत्या 16-16 अंड्यावरती आणि यांनी काढले आहेत 31 पिल्ले. 31 पिल्ले म्हणजे 16 16 32 अंडे होते आणि फक्त त्याच्यातलं एक अंडं खराब झाला आहे मित्रांनो. आणि 31 पिल्ले अशा पद्धतीने खात आहेत, बघू शकता. पूर्ण पिल्ले ॲक्टिव्ह आहेत. एक दिवस यांना झाला आहे काल. बघू शकता, अशा पद्धतीने यांना आपण खाद्य टाकलं आहे, खाद्य खात आहेत. पिल्ल्यांना अजून काही समजत नाही. यांना आपण गुळाचं पाणी दिलं आणि थोडं उन्हाला ठेवलं आहे. बघू शकता, सकाळचं ऊन यांच्यासाठी चांगलं असतं मित्रांनो. तर बघू शकता, अशा पद्धतीने गावरान कोंबड्या आपण पाळतो आणि आपल्या प्युअर ओरिजिनल कोंबड्या आहेत आणि पिल्ले एक नंबर पद्धतीने पिल्ले काढतात. फक्त एक अंडं खराब झालं आहे मित्रांनो आणि 31 पिल्ले निघाली आहेत. तर आता आपण रोजचा एक यांचा एक व्हिडिओ टाकू आणि दिवस दिवस यांचा काय बदल होईल ते तुम्हाला मी सांगत जाईन. बघू शकता, पूर्ण पिल्ले कोंबड्यांसारखे झाले आहेत. अलग अलग कोंबड्याचे अंडे होते, पण पूर्ण पिल्ले जे एकसारखे दिसत आहेत आणि काही व्हाईटमध्ये झाले आहेत. बघू शकता, कालच यांची तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि आपण आता उद्यापासून रोजच यांचा एक व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ काढून यूट्यूबवरती टाकणार आहे एक महिना. बघू शकता यांच्यामध्ये काय बदल होईल. तर पुन्हा एकदा सांगतो की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपले आता 1K subscriber complete होतील. फक्त सपोर्ट करा मित्रांनो आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.